रोज केळी खाण्याचे फायदे ऐकाल तर रोज खाणं सुरू कराल. केळी हे एक सुपरफूड मानलं जातं, त्यामुळे बरेच लोक नियमितपणे केळी खातात. पण अनेकांना केळी खाण्याचे फायदे माहीत नसतात. त्यातल्या त्यात काळे डाग असलेल्या केळीच्या आरोग्याला अनेक फायदे मिळतात. काळे डाग असलेल्या केळी पूर्णपणे पिकलेल्या असतात. केळी पिकल्यानंतर त्यात अँटीऑक्सिडंट तत्वाचं प्रमाणही वाढतं. वजन वाढण्यासाठी केळी महत्त्वाच्या ठरतात. केळीमध्ये व्हिटॅमिन, आयर्न आणि इतरही के काही आवश्यक पोषक तत्वे आहेत. केळीमध्ये एफओसेस तत्व आढळतात, जे पोटांचे विकार दूर करण्यासाठी उपयोगी ठरतात. पिकलेल्या केळी पोटातील जळजळ आणि अपचन दूर करतात. चला जाणून घेऊ पिकलेल्या केळींचे फायदे. कॅन्सरशी लढण्यासाठी जपानी संशोधकानुसार ज्या केळींवर काळे डाग असतात ते अधिक आरोग्यदायी असतात. Amazing stories around the world नावाच्या शोधपत्रकानुसार द्राक्ष, सफरचंद, कलिंगड, अननस या फळांच्या तुलनेत केळीमध्ये सर्वात जास्त अँटी कॅन्सर तत्व असतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. कॅन्सरच्या पेशींसोबत लढण्याची क्षमता इतर फळांच्या तुलनेत केळीमध्ये अधिक असते. केळींवर जितके जास्त काळे डाग असतात ते रोगांशी लढण्याची क्षमता अधिक विकसित करतात. ऊर्जेचा स्रोत. केळींमध्ये नैसर्गिक शुगर असते. शारीरिक श्रम केल्यानंतर केळीचं सेवन केल्यास शरीराला ऊर्जा मिळते. ज्या लोकांना उच्च रक्तदाबाची समस्या असते त्यांनी नियमित केळी खाव्यात. पचनक्रिया राहते चांगली. पिकलेली केळी पचनाला सोपी असते. केळींमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असतात, त्यामुळे ते पचनक्रिया सुधारते. तोंडांची फोड दूर करण्यासाठी ज्या लोकांना सतत तोंडाला फोड येतात त्यांच्यासाठी केळी रामबाण उपाय आहे. तोंडाला फोडे आले असतील तर कच्ची केळी खावीत. तणाव होतो कमी. केळीमध्ये ट्रॅप्टोफान नावाचं एमिनो ॲसिड असतं, जे तणाव कमी करतं. केळी शरीरातील सेरोटोनिनचं प्रमाण वाढवतं, ज्याने मूड चांगला राहतो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.